नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. mulgizaliho या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे साजिरी ही तिच्या सासरी जाण्यासाठी निघालेली असते आणि सर्वजण तिला बाहेर घेऊन येतात. साजिरीला फारच वाईट वाटलेलं असतं. तिथे गोजिरी येते आणि आजी आणि अज्जूला म्हणत असते, तुम्ही आरव दादाला आमच्या घरी घेऊन याल ना? आरव आता म्हणत असतो, ते तुझ्या बाबांचं घर असलं ना तर ते माझ्या गोबरे अंकलचं सुद्धा घर आहे, त्यामुळे मी तुला भेटायला येईल, तू काळजी करू नकोस, पण तू पण इकडे येशील ना? गोजिरी त्यावर म्हणत असते, आरव दादा तोपर्यंत ही बाहुली माझी आठवण म्हणून तुझ्याकडे ठेव. आरोह आता thank you म्हणतो आणि तिला प्रेमाने मिठी मारतो. तरी इथे शौनक आणि साजिरी हे आधी आजीचा आशीर्वाद घेतात, त्यानंतर विलास काकांचा आशीर्वाद घेतात. इकडे आता साजिरी विलास काकांना जाण्यापूर्वी भेटत असते. इथे उमा काकूंना सुद्धा साजिरी मिठी मारून रडत असते. सगळेजण खूप रडत असतात कारण साजिरी ही हे घर सोडून आता तिच्या सासरी निघालेली असते. इकडे सगळ्यांनाच खूप वाईट वाटत असतं. आता ती आर्याला भेटते, रोहनलाही भेटून ती आता घराकडे बघत असते. शौनक आता इथे साजिरीला घेऊन तिच्या हक्काच्या घरी निघालेला असतो आणि सगळेजणच खूप रडत असतात. सगळ्यांचाच कंठ हा खूप दाटून आलेला असतो. साजिरी ही पुढे जाऊन मागे वळून बघते. सगळेजण तिला आता बाय बाय करत असतात. विलास काकांना इथे खूपच वाईट वाटलेलं असतं. इथे सर्वजण साजिरीला बाय करण्यासाठी उभे असतात आणि सर्वजणच रडत असतात. आता सगळेजण घरामध्ये आलेले असतात. विलास काकांना पूर्ण घर खाली खाली वाटत असतं. त्यांची मुलगी आणि नात आता त्या घरातून बाहेर गेलेले असतात. विलास काका आता त्या खुर्चीला हात लावत असतात. ती खुर्ची त्यांनी सजवलेली असते. साजिरी त्यावरती बसलेली असते. साजिरीनं त्यांना बाबाशी हाक मारलेली असते. हे सगळं काही विलास काकांना आता आठवत असतं आणि ते खूप दुःखी झालेले असतात. भूषण आता तिथे येतो. भूषणला हे सगळं पाहून खूप वाईट वाटत असतं. भूषण सुद्धा म्हणत असतो, मी सुद्धा ऑफिसला निघतो आणि तो तिथून निघून जातो. रोहन सुद्धा तिथून निघून जातो. आर्या आणि आरोह त्याच्या मागे मागे जातात. इकडे उमा काकूंना आता आठवत असतं, साजिरी त्यांना म्हणत होती, तुला माझ्या मनातलं कसं काय सगळं कळायचं? उमा काकू त्यावेळेला म्हणालेले असतात की मुलांना आपल्या बोलता येत नसेल तरी आईला त्यांच्या मनातलं सगळं काही कळतं. साजिरीकडे आजीला म्हणालेली असते की आजी मला माफ कर, तुझ्या मनातला मुलगा आणि मुलगी हे भेदभाव तर मावळले आहेत, मग आता मला अजून काय हवं आहे? विलास काका म्हणत असतात, माझी गोजिरी केली सारखी आपली आज्जू आज्जू करायची, मागे मागे फिरायची, आता मी वेण्या कुणाच्या घालणार, मी खाऊ कुणाला आणणार? उमा काकू म्हणत असतात, मुली अशाच असतात, त्या सगळ्यांना आनंद देतात, घराला घरपण देणारे असतात, खळखळणाऱ्या नदीप्रमाणे असतात आणि सर्व काही घर सामावून घेतलेलं असतं. घरातील प्रत्येक कोपऱ्याला त्यांची आठवण असते असं उमा काकू म्हणत असतात.
आता आजी ते म्हणत असते, काय रे तुम्ही दोघं जण, साजिरी जेव्हा इथे होती तेव्हा तुम्हाला तिच्या लग्नाची काळजी होती आणि आता पुढे कसं होईल, काय होईल, सासरी गेले तर आता तुम्ही रडताय. विलास काका म्हणत असतात, काय करायचं, बापाचं काळीज इथे दाटून येतं, मन खूप मोठं करावं लागतं, आपल्या काळजाचा तुकडा दुसरीकडे द्यावा लागतो. आजी म्हणत असते, काळजी करू नका, साजिरीचा आता सर्व काही नीटच होणार आहे. उमा काकू म्हणत असतात, खरंच मला माझ्या मुलीचा खूप अभिमान वाटतोय, तिच्यावरती एवढी संकट आली तरीही ती खूप स्वाभिमानाने तिच्या आज सासरी गेलेली आहे. आजी आता देवाला हात जोडते आणि म्हणत असते, सगळं काही नीट होऊ दे पांडुरंगा. रोहन आता रूममध्ये येऊन रडत बसलेला असतो, कारण जेव्हा साजिरी त्याच्या इथे आली होती तो तिच्याबरोबर खूप चुकीचा वागला होता, तिचा खूप रागराग केला होता आणि खूप रडत असतो. आर्या आता त्याची समजूत काढत असते. रोहन म्हणत असतो, खरंच मी खूप चुकीचं वागलो आहे साजिरीताई बरोबर त्या पाच वर्षामध्ये, पण ती पाच वर्ष आता परत येतील का? तिच्यासाठी मला आता खूप काही करायचं आहे आणि मी डबल कष्ट करेल, पण मी तिला काही बोलणार नाही. ती इथे कितीही राहिली तरी चालेल, पण मी तिचा कधी सुद्धा रागराग करणार नाही, पण ती मला माफ करेल ना? त्यावर आता आर्या म्हणत असते, खरंच साजिरी खूप निर्मळ मनाची आहे, तिच्या मनामध्ये तुझ्याबद्दल कधीही राग नव्हता आणि भावंडामध्ये असा राग द्वेष येतच नाही, असते फक्त माया. आणि साजिरीच्या रूपाने खरंच मला खूप चांगली एक मैत्रीण भेटली, तिच्याजवळ माझ्या मनातलं सर्व काही बोलू शकते, सर्व काही सांगू शकते. एवढ्यातच आता तिथे आरव येतो आणि म्हणत असतो, मला माझ्या बेस्ट फ्रेंडची खूप आठवण येते, कोण माझ्या मागे आता आरव दादा आरव दादा करत येणार, कोण माझ्या बरोबर कराटे खेळणार? आर्या म्हणत असते, हे बघ आरव, गोजिरी तिच्या वडिलांपासून तिच्या घरापासून सहा वर्ष लांब होती. त्यावर आरव म्हणत असतो, आता ती खूप सुपर हॅप्पी आहे ना? रोहन आता हो म्हणतो आणि सगळेजण हसायला लागतात. रोहन आर्याला म्हणत असतो, खरंच तू खूप सुपर स्वीट आहेस, आमच्या दोघांचं सुद्धा तू रडू घालवलंस ना, आणि आरव तू अजिबात काळजी करू नकोस, गोजिरी काही एवढी लांब गेलेली नाही. आरव म्हणत असतो, मग आपण सगळे तिला भेटायला जायचं ना? रोहन म्हणतो, हो जायचं, आणि ती जास्त लांब नाहीये, जवळच राहते आपल्यापासून. आर्या म्हणत असते, हो, आणि आपण आता फोन सुद्धा करायचा. रोहन म्हणत असतो, हो आता आपल्या साजिरीताईला बोलता सुद्धा येतं, त्यामुळे आता आपण रोज फोन करू. आर्या म्हणते, पण आता नाही, उद्या आपण त्यांना फोन करूया आणि त्यांच्यासोबत बोलूया. तर इकडे आता वैशाली माई सर्व गृहप्रवेशाची व्यवस्था करत असतात. तेवढ्यातच तिथे केदार येतो. केदार कल्याणीला म्हणत असतो की काय चाललं आहे मॅडम, येणारच आहे थोड्या वेळात साजिरी. तेव्हा कल्याणी म्हणत असते, कधी साजिरी येते असं मला झालंय आणि मी आणि मी तिची कधी माफी मागतीये. तेवढ्यातच शौनक हा आलेला असतो आणि तो आईला आवाज देतो. कल्याणी म्हणत असते, तिथेच थांबा.
वैशालीना म्हणत असते, लवकर गृहप्रवेशाची व्यवस्था कर, ते सगळे आलेले आहेत आणि ते सगळे इकडे घेऊन ये. आता साजिरीला इकडे आठवत असतं, पहिल्यांदा साजिरी या घरामध्ये येणार होती त्यावेळेला तिच्या गृहप्रवेशासाठी कोणीच माप ठेवलेलं नव्हतं. कल्याणी म्हणत असते, मी तुला अंतर दिलं होतं पण मला ते अंतर आता खूप दूर करायचं आहे. तुला या मानाने या घरामध्ये घ्यायचं आहे आणि तुझी माफी सुद्धा मागायची आहे. गोजिरी आता म्हणत असते, आजी तू सुपर स्वीट आहे, तू आईवरती रागवलेली नाहीयेस, किती तू प्रेमाने बोलतेस ना. यावर आता कल्याणी हसायला लागते. कल्याणी आता सगळ्यांचं औक्षण करते आणि साजिरीला सांगत असते, तुला आता हे माप ओलांडून ह्या घरामध्ये यायचं आहे. तिला आता इकडे आठवत असतं, ज्यावेळेला गृहप्रवेशासाठी साजिरी आलेली असते तेव्हा कल्याणी म्हणालेली असते, तू गृहप्रवेश करायचा नाही, मुहूर्त चांगला नाही असं कल्याणी म्हणलेली असते. पण आता कल्याणी म्हणत असते, तू गृहप्रवेश कर. साजिरी आणि शौनक हे गृहप्रवेश करून आतमध्ये येतात, देवाचा आशीर्वाद घेतात, ते सगळ्यांचा आशीर्वाद घेतात. इकडे आता सर्वजण खूप खुश झालेले असतात. कल्याणी आता साजिरीला म्हणत असते, खरंच साजिरी मला तुझी खूप मनापासून माफी मागायची आहे, मी खूप चुकीचे वागले होते, पण तू तुझ्या निर्मळ मनाने माझ्या चुका सुद्धा सुधारल्या आहेस, मला सुद्धा चांगलं केलं असं कल्याणी म्हणत असते. तू वेळोवेळी सिद्ध केलेलं आहेस की प्रेमाच्या ताकदीपुढे सगळं काही शून्य आहे. कल्याणी म्हणत असते, साजिरी तू मला माफ कर आणि लवकर हाक मार बर का, नाही तर मी तुला फटका देईल. साजिरी आता इकडे हसते आणि सासूबाई अशी हाक मारते. कल्याणी म्हणते, सासूबाई अशी हाक मारतेस का? नाही, पण तू मला आई म्हणायचंस, तू मला आजपासून आई अशी हाक मारायची. कल्याणीला खूपच आनंद झालेला असतो. कल्याणी म्हणत असते, मी तुझा खूप राग राग केला, मला आता फक्त तुला प्रेम द्यायचा आहे. आणि ती साजिरीची माफी मागत असते. साजिरी म्हणत असते, आपल्या चुका आपल्याला कळणं, आपण ते ऍक्सेप्ट करणं हे खूप महत्वाचं आहे. आपल्याला सगळ्यांना काहीतरी चांगलं व्हावं असं वाटत होतं, त्यामुळे आपल्याकडून सगळ्यांकडूनच नकळत अशा चुका झालेल्या आहेत. केदार काका म्हणत असतात, पण देवाने खूप त्याच्यातून चांगलं काहीतरी घडवलेलं आहे. कल्याणी म्हणत असते, आता दोन लक्ष्मी आपल्या घरामध्ये आलेल्या आहेत. शौनक म्हणत असतो, त्या दोन लक्ष्मी आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान हे घेऊन आलेले आहेत, हो ना लिटल एंजल? त्यावर गोजिरी म्हणत असते, हो गोबरे बाबा, आणि हसायला लागतात. कल्याणी म्हणत असते, सगळं काही ठीक आहे ना गोजिरी? त्यावर आता गोजिरी म्हणत असते, सुपर भारी आहे इकडे सगळं काही. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, शौनक आता आपल्या गुडघ्यांवरती बसलेला असतो आणि तो अंगठी साजिरीच्या पुढे धरतो. साजिरी, मला तुझी मनापासून माफी मागायची आहे आणि माझं तुझ्यावर प्रेम होतं आहे आणि कायमस्वरूपी ते असंच राहणार आहे. मला तुझ्यावरती एवढं प्रेम करायचं आहे, याआधी तुझ्यावरती तेवढं प्रेम कोणीच केलं नसेल. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.